नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मध्यंतरीच्या काळात माझ्या मानेवर एक अवघड शस्त्रक्रिया डॉक्टरांनी अत्यंत लीलया पार पाडली. मात्र त्यामुळे त्यानंतर मला सुमारे महिनाभर बेड रेस्ट घ्यावी लागली. तथापि त्यातून निघून पुन्हा मी आपल्या समक्ष उपस्थित झालो आहे. ते एक अत्यंत गंभीर प्रकरण आपल्या महाराष्ट्र राज्यात घडतंय आणि त्या संबंधानं संबंधितांना मी वेळोवेळी सूचना केल्या, विनंती केली, पत्रव्यवहार केला, परंतु हे सगळे भ्रष्ट मंडळी ढिम्म. त्यात अगदी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री जे छत्रपती शिवरायांचा वारसा सांगतात असे शिवेंद्र राजे, बांधकाम खात्याचे सचिव, अनेक मुख्य अभियंते आणि त्यांचं टोळकं, या सगळ्या लोकांनी मिळून इतकी वाईट वेळ आणून ठेवली आहे या महाराष्ट्र राज्यावर. यांच्या भ्रष्टाचारामुळे वर्षाकाठी किमान 2000 नागरिक मृत्युमुखी पडतायत, ते रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे. आणि या संबंधानं या सगळ्या महनीय व्यक्तींना मी वेळोवेळी पत्रव्यवहार केला, या सगळ्यांची जाणीव करून दिली. यात वाईट असे वाटते, नेहमी मी छत्रपतींचा वारसदार आहे अशी वल्गना करणारे बांधकाम मंत्री यांना आणि यांच्या कार्यालयाला देखील मी संपूर्ण माहिती पाठवली आणि अपेक्षा व्यक्त केली की आता तरी हे दुर्दैवी बळी जे जात आहेत ते थांबायला हवे. पण मित्रांनो, इतकं वाईट वाटतं की छत्रपतींचा वारसा सांगणारे जे आज बांधकाम मंत्री आहेत त्यांच्यापासून सार्वजनिक बांधकाम खात्यातले तमाम अभियंते केवळ स्वतःचे खिसे भरण्यासाठी, स्वतःची खळगी भरण्यासाठी रोजच सर्वसामान्य नागरिकांचे बळी घेत आहेत. या संबंधानं या व्हिडिओनंतर देखील संबंधित खात्याला जाग नाहीच आली तर नाईलाजाने मी उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावणारच आहे.
तत्पूर्वी ही सूचना किंवा वॉर्निंग आपल्या सर्वांच्या समक्षेने, साक्षीने या खात्याला आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले यांना देतोय आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.